बँक ऑफ महाराष्ट्राचे सेवानिवृत्त शाखा अधिकारी गंगाधर रावजी भांगे यांना मी मंचावर आमंत्रित करते. ओबीसी जागरण परिषद, मुस्लिम प्रबोधन परिषद, महिला उद्बोधन शिबिर, संविधान गौरव सोहळा अशा अनेक कार्यक्रमामध्ये त्यांनी सहभाग नोंदवला आहे आणि त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल त्यांना वारंवार सन्मानितही करण्यात आलेला आहे. आपला सन्मान करताना आम्हाला विशेष आनंद होतो. श्रावण पाटील भिलवंडे, भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य श्रावण पाटील भार भाजपचे निष्ठावान कार्यकर्ते आहेत. आज तिथे उपस्थित आहेत का? त्यांना मी मंचावरती आमंत्रित करते. नायगाव पंचायत समितीचे ते सदस्य आहेत. समाजाच्या विकासासाठी ते झटत आहे. श्री श्रावण पाटील भिलवंडे समाज कार्यासाठी कार्यरत. दर्सी येथील श्री नागेश यलसा.